तुझे नि माझे नाते चंचल, कधी ऊन तर कधी सावली.
जरी पटेना तरी तुटेना का ओढ ही दोघांमधली.
पुढे बसले असते मी. आता लग्न झालंय आपलं.
Thank you madam, पण मी तुमचं ड्रायव्हर आहे विसरून चालणार नाही मला. नाही, कसं आहे, आता तुमच्यावर येणाऱ्या संकटाला आधी माझ्याशी सामना करायला लागेल ना, म्हणून मी असा पुढे बसलो. काही चुकीचं बोललो का मॅडम मी?
घरी आई असूनही तिने कधी माया नाही दाखवली आणि आज इतकं प्रेम, इतकी काळजी, इतका प्रामाणिकपणा. फायनली सुटले मी सरकारच्या कैदेतून.
मॅडम.
आलो आपण आपल्या घरी.
Welcome home जावई बापू.
सॉरी, welcome home खर जावई बापू, खर जावई बापू.
मला वाटलं लग्न करून मी मुक्त झाले, पण तू पुन्हा मला त्याच पिंजऱ्यात बंद केलंस. अरे, ती तर कधी माझी नव्हतीच रे. पण तू का खेळलास माझ्या भावनांशी? का का रचलास हा डाव?
हरता हरता तरी दाखवू जिंकून प्रेमाचा लपंडाव, लपंडाव, लपंडाव.
नवी मालिका 15 सप्टेंबर पासून दुपारी 2 वाजता स्टार प्रवाहवर.